दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक वडील आपल्या मुलाला कृपा आणि दया ह्यामधील फरक समजावून सांगत होता. मुलगा नुकताच संडे स्कूलमध्ये जाऊन आलेला होता आणि देवाची कृपा तो शिकला होता. आणि मग वडील त्याला म्हणाले की बघ, मी तुला एक उदाहरण देतो की समजा तू काहीतरी चूक केली आणि त्या चुकीबद्दल मी तुला क्षमा केली तर ती मी तुझ्यावर दया केली, परंतु त्यानंतर मी तुला आईस्क्रीम खायला घातलं तर ती कृपा झाली. कारण का की तू चूक केलेली तुला क्षमा केली आणि वरून मी तुला आईस्क्रीम दिला. तुला क्षमा केली परंतु त्यामध्ये तू चुकला तरी क्षमा करून तुला आईस्क्रीम दिला, ही कृपा झाली. देवाने आपल्यावर सुद्धा त्याच्या पुत्राच्याद्वारे जेव्हा क्षमा केली तेव्हा आपण पापी असतानाच, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे की पापी असतानाच आपल्याला देवाने क्षमा केलेली आहे. आणि पापामुळे मानवाचं मरण हे अटळ होतं, परंतु आपल्याला पापाची क्षमा झाली ख्रिस्ताच्याद्वारे आणि आपल्याला सार्वकालिक जीवन मिळालं. सार्वकालिक जीवन ही देवाची कृपा आहे. पापाची क्षमा मिळालीच, पण त्यावरून आपल्याला सार्वकालिक जीवन मिळालं. सार्वकालिक जीवन ही देवाने आपल्यासाठी दिलेली भेट आहे. आपण काही न करता ते आपल्याला मिळालं आहे. आपण येशूवरील विश्वासामुळे आणि देवाच्या कृपेमुळे आपण तारले गेलेलो आहोत. देवाला पश्चाताप करणारे लोक आवडतात. देवाकडे वळा आणि त्याच्या कृपेचा आपण फायदा घेतला पाहिजे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र ह्याचा 5वा अध्याय आणि 8वं वचन, Romans chapter 5 and verse 8. परंतु देव आपणावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.